नमस्कार, Agroshivarमध्ये आपले सर्वांचे स्वागत. रविवारी आपण जो व्हिडिओ केला होता तो कांद्याच्या संदर्भात प्रक्रिया आणि त्यातून वेगवेगळे व्यवसाय कसे करता येतील आणि बाजारावर अवलंबून न राहता दीर्घकालीन तुम्हाला कसा नफा मिळवता येईल या संदर्भातली माहिती, त्याच्या योजना काय आहे, कुठल्या योजनेतनं किती पैसे मिळतात असा व्हिडिओ होता. आणि जे तज्ज्ञ होते त्यांचा ईमेल I D पण तिथे दिलेला होता. याचं कारण असं आहे की केवळ बाजारभाव चढ उतार याची माहिती न देता तुम्हाला कांद्याच्या संदर्भात सगळ्याच पद्धतीनं अगदी थ्री सिक्स्टी डिग्री माहिती यावी आणि तुमच्यापुढे वेगवेगळे ऑप्शन्स असावे हा त्याच्यातला उद्देश होता. तुमचा आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ज्यांनी मला कॉमेंटमध्ये विचारला आहे की बाजारभाव का पडले आहेत आणि त्याचं त्याची कारणं तुम्ही आम्हाला सांगा. तर बाजारभाव का पडले हे आपण समजून घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा. येणाऱ्या काळामध्ये आणखी माहिती जी उपयुक्त आहे ती तुमच्यासाठी असणार आहे. बाजारभाव का पडले हा विषय समजून घेताना आपण या दोन तीन दिवसांच्या घडामोडी समजून घेऊ. सोमवारी विधानसभेमध्ये कांदा प्रश्न बराच गाजला, त्याचप्रमाणे लोकसभेमध्येही तो गाजला. सोमवारी बाजार सुरू झाला आणि तो पडल्यावर लासलगावला शेतकरी आणि त्यांच्या संघटना एकत्र झाल्या आणि त्यांनी अगदी पाण्याच्या टाकीवर चढून आक्रमक पद्धतीनं आंदोलन केलं. त्याचा परिणाम असा झाला की सरकारला त्याची दखल घ्यावी लागली आणि येणाऱ्या काळामध्ये कांद्यावरची जे निर्यात शुल्क लावलेलं आहे, एक्सपोर्ट ड्युटी लावली आहे वीस टक्के, ती आम्ही हटवू असं आश्वासन दिलं आहे. आणि इतकंच नाही तर भावांतर योजनेच्या अंतर्गत कांद्याला अनुदान देता येईल का असंही याच्यावर चर्चा सुरू आहे. तर सरकार आणि त्यांच्या संदर्भातली धोरणं याच्यावरही टीका झाली आणि याच्यामध्ये काय पर्याय काढता येईल, काय सोल्युशन काढता येईल ते त्यांचं त्यांच्या पातळीवर चालू राहील. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की कांद्याचे भाव शनिवारी अचानक कसे काय कोसळले? शुक्रवारपर्यंत जे गुरुवार शुक्रवारपर्यंत जे बाजारभाव ते जे अगदी दोन हजाराच्या आसपास होते लासलगावमध्ये, ते एकदम शनिवारी एकोणावीसशे रुपयांवर आले. आणि जो पहिल्या म्हणजे सोमवारचा आठवड्याच्या पहिल्या दिवसाचा विचार करता हे बाजारभाव तीनशे ते चारशे रुपयांनी कोसळले आणि आताची परिस्थिती अशी आहे की या आठवड्यामध्ये तर ते आणखी पुन्हा हजार रुपयांनी कमी झाले आहेत. पुढे जाण्यापूर्वी एकूण बाजाराचा, देशाच्या बाजाराचा किती कांदा आवक झाले त्याचा सगळा आढावा घेऊ आणि हे बाजारभाव कसे पडले आणि हे थांबवता आलं असतं का, त्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे ते आपण दुसऱ्या भागामध्ये घेऊ. आता थोडक्यात आढावा.
तर काल मंगळवारी अकरा तारखेला लासलगावमध्ये लाल कांद्याला सोळाशे पंचवीस रुपये सरासरी बाजारभाव मिळाला, तर पुण्यामध्ये बाराशे रुपये सरासरी बाजारभाव मिळाला. राहतामध्ये म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये तो अवघा एक हजार रुपये होता. आता उन्हाळी कांद्याला लासलगावला सोळाशे पन्नास रुपये बाजारभाव मिळाला आहे. अंदरसूल, कळवण, सटाणा, देवळा, पिंपळगाव आणि कोपरगाव या बाजारांमध्ये उन्हाळी कांद्याला तेराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला, जो मागच्या आठवड्यामध्ये दोन हजारपर्यंत होता. राज्यामध्ये काल जी आवक झाली एकूण, आत्ता माझ्याकडे सकाळी जी आकडेवारी उपलब्ध आहे त्याच्यावरनं सांगतो, ती झालेली आहे दोन लाख सतरा हजार क्विंटल केवळ मंगळवारची. पण मंगळवारच्या आवकेमुळे बाजारभाव ठरत नाही. सोमवारी जी आवक झाली होती ती झाली होती, तिनं अगदी रेकॉर्ड गाठलेला आहे. ही परिस्थिती पुन्हा डिसेंबरसारखी होती, तर ती झाली आहे चार लाख बेचाळीस हजार, जवळपास साडेचार लाख क्विंटल आवक झाली. त्यामध्ये एकट्या नाशिकमध्ये उन्हाळी कांदा किती आला ते सांगतो. एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये उन्हाळी कांदा आला आहे साठ हजार क्विंटल. तर लाल आणि पोळ कांदा मिळून एकट्या नाशिक जिल्ह्यात कांदा आला आहे एक लाख तेहतीस हजार क्विंटल. म्हणजे थोडक्यात सगळ्या नाशिक जिल्ह्याचा विचार करता तो जवळपास दोन लाख क्विंटल कांदा हा सोमवारी बाजारामध्ये आलेला आहे. आता याच्या खालोखाल नगर जिल्ह्यामध्ये मी असं म्हणालो की नगरमध्ये लागवडी आधी झालेल्या होत्या, नाशिकच्या तुलनेत त्यांना अवकाळी पावसाची झळ फारशी बसली नव्हती, तर त्यामुळे त्याचा परिणाम असा झाला की नगर जिल्ह्याचा उन्हाळी कांदा आता भरभरून बाहेर येतो आहे. तो काल जो होता तो होता अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे चार क्विंटल सोमवारची आवक आहे. आता देश पातळीवरचं एकूण तुमच्या लक्षात येईल तर उन्हाळी कांदा तुम्ही बघतायत की नाशिकचा साठ हजार आणि इकडे अठ्ठ्याऐंशी हजार, म्हणजे दोन आठवड्या आठवड्यापूर्वी संपूर्ण राज्यामध्ये रविवारची जी कांदा आवक होती साधारण दीड लाख क्विंटलच्या आसपास, ती एकट्या सोमवारी उन्हाळी कांद्याची आहे. देश पातळीवरची आपण बघूया, तीन मार्च ते नऊ मार्चच्या दरम्यान म्हणजे सोमवार ते रविवार या दरम्यान तीन लाख सदुसष्ट हजार तीनशे चौतीस मेट्रिक टन कांदा देश पातळीवर आला आहे. त्यामध्ये गुजरातमधनं आला आहे अठ्ठ्याण्णव हजार मेट्रिक टन, महाराष्ट्रातून आला आहे एक लाख एकाहत्तर हजार मेट्रिक टन. त्या आधीच्या आठवड्यात तो जो कांदाचा बाजार होता तो कमी होता, तो होता तीन लाख सव्वीस हजार तीनशे मेट्रिक टन. गुजरातमध्ये एक लाख पाच हजार मेट्रिक टन होता, महाराष्ट्रामध्ये एक लाख अठ्ठावीस मेट्रिक टन होता. मागील आठवड्याच्या तुलनेत तुलनेत कांदा आवक ही जी झाली आहे ती चाळीस हजारांनी वाढलेली आहे.
आणि ती थोडी वाढती आहे. पण गुजरातमध्ये जी कांदा आवक आहे ती टिकून आहे, ती उलट थोडीशी घटताना दिसली. राज्यामध्ये महाराष्ट्रातली ती वाढली. आता या याच्यामध्ये दोन गोष्टी होत्या की मागच्या आठवड्यापासनं खरं तर आवक ही नियंत्रित होती. म्हणजे मागचे तीन आठवडे जर विचार केला तर ती तीन लाख किंवा सव्वा तीन लाख टन मेट्रिक टन ही देशभराच्या आवकेचं सांगतोय, ती नियंत्रित होती. गुजरातमधला जो कांदा होता तो साधारण ऐ सत्तर ऐंशी हजार अशा पद्धतीने होता. ना महाराष्ट्रातला जो कांदा होता तो साधारण एक लाख एक लाख वीस हजार मेट्रिक टन असा होता. मग हे घडलं काय? तुम्हाला आठवत असेल की मी तीन आठवड्यांपूर्वी एक व्हिडिओ केला होता संपूर्ण रब्बी हंगामाचा जो पेर लागवड जी होती त्या संदर्भात, आणि तिथं मी वारंवार असं म्हणालो होतो की आत्तापर्यंतची जी लागवड आहे ती झालेली आहे ती सरासरी इतकी, पाच वर्षांच्या सरासरी इतकी. मागच्या वर्षी रब्बी हंगामाची लागवड होती दहा लाख सत्याऐंशी हजार मेट्रिक हेक्टर. यावर्षी रब्बी हंगामाची <clears throat> लागवड आहे दहा लाख सव्वीस हजार हेक्टर. पण तरी पण गव्हर्नमेंटनी या ज्या लागवडी होत्या या हा जो आकडा आहे तो चुकीचा सांगून किंवा तो आठच लाख हेक्टर मागच्या वर्षीची दाखवता आहेत आणि या वर्षीची मध्ये दहा लाख सव्वीस हजार सांगून मध्ये जवळपास एक लाख सहासष्ट हजारांनी कांदा आवक वाढली आहे, पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढली आहे. या बातम्या आल्या. या बातम्यामध्ये इतका गदारोळ झाला. मी तुम्हाला म्हणालो होतो की एक क्रोनॉलॉजी आहे, आधी राज्य पातळीवर नंतर राष्ट्रीय पातळीवर या पद्धतीने कोणीतरी त्याच्यामध्ये झारीतले शुक्राचार्य आहे त्यातनं, आता त्यांची नावं घ्यायचे काही कारण नाही, पण ते बातम्या सोडून दिल्या आणि त्या बातम्या आल्याबरोबर बाजारात दबाव निर्माण झाला आणि हेच कारण आहे की bajarbhav कमी व्हायला लागले. मी तुम्हाला म्हणालो होतो की या लोकांपासून सावध राहा, हे तुम्हाला बाजार आणि या एकूण माहितीची माहितीच्या संदर्भात दिशाभूल करतील. दिशाभूल करून आपला मतलब काढण्यासाठी म्हणजे जास्तीत जास्त कांदा स्टोरेज करून कमी पैशामध्ये घेण्यासाठी हा सगळा उपद्व्याप करतील आणि आता तसंच घडताना दिसत आहे. दुर्दैव आहे, पण जे आहे ते वास्तव आहे. कारण या संदर्भात कांद्याच्या व्यापाऱ्यांशी बोललो, त्यांनी असं सांगितलं की सर, मागच्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या मागच्या आठवड्यामध्ये कांद्याच्या संदर्भात ज्या बातम्या आल्या त्यामुळे व्यापारी घाबरला. या व्याप या बातम्यांमुळे आम्ही दबावत आहोत आणि या दबावामुळे येणाऱ्या काळामध्ये किती कांदा खरेदी करायचा करायचा की नाही आणि उगाच आपण गुंतवणूक कशासाठी करायची हा आमच्या पुढचा प्रश्न होता. हे व्यापारी होते लासलगावच्या कांदा व्यापारी असोसिएशनचे एक पदाधिकारी आहे, त्यांचं नाव काही सांगणार नाही.
अतिशय अनुभवी माणूस आहे, वेगवेगळ्या देशात किंवा स्थानिक बाजारातही त्यांचा कांदा जातो, ते स्वतः फिरतात आणि ती माहिती घेतात त्याच्यातनं, उगाच कोणाला फोनवरून वगैरे असं काही करत नाहीत काही याच्यासाठी. तर या सगळ्या याच्यात त्यांनी असं सांगितलं आहे की या बातम्यांमुळे आणि आम्हाला असं समजलं की हा पेरा, ही लागवड खूप वाढलेली आहे आणि या सगळ्यांच्या आकडेवारीमुळे सगळे व्यापारी, मग ते नाशिकचे असेल, पुण्याचे असतील, सोलापूरचे असतील, ते दबावात आले. आणि स्वाभाविकपणे आता जर आपण समजा सोमवारी पंधराशे रुपयांनी किंवा दोन हजारांनी कांदा घेतला आणि मंगळवारी एकदमच आवक झाली पाच लाख टन किंवा पाच लाख क्विंटल वगैरे अशा पद्धतीनं, तर मग त्या कांद्याचं मूल्य पंधराशे रुपयाचं मूल्य एकदम हजार रुपये होईल. तर हेच कारण आहे. त्याच्यामुळे या ज्या दोन गोष्टी होत्या त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. बाजारभाव आणि किमती मी मागच्या तीनही याच्यामध्ये सांगितल्या नव्हत्या, पण मी सातत्यानं तुम्हाला सांगत होतो की बाजारभाव जे आहे या सगळ्या याच्यामध्ये ते तुम्ही तुमचाच तुम्ही अंदाज लावा. दोन हजार बावीस तेवीसची स्थिती आहे तेवढाच तो कांदा मार्केटमध्ये आहे. पण आत्ताचा जो भाग आहे ही तात्कालिक स्थिती आहे. कांदा टप्प्याटप्प्याने जर तुम्ही बाजारात आणला शेतकऱ्यांनी तर मात्र त्याचा काय उपयोग होऊ शकेल, हेही मी तुम्हाला काही लोकप्रतिनिधी, आपलं शेतकऱ्यांचे जे प्रतिनिधी आहे त्यांच्या हवाल्यानं असं सांगितलं होतं की कांदा टप्प्याटप्प्यानं आणा, ज्यांना शक्य आहे त्यांनी साठवून ठेवा. याचं कारण असं झालं की मध्यंतरी एक अफवा अशी पसरवली काही लोकांनी की कांदा आता हे बाजारभाव जे आहेत ते आता इथपर्यंतच टिकून राहतील, त्याच्यामुळे तुम्ही लवकर विकून टाका. आणि लवकर विकून टाका म्हटल्यानंतर मग ते सगळेचे सगळे जो कांदा आहे तो मोठ्या संख्येनं बाजारात आला आणि त्याचा परिणाम आता जो तुम्हाला दिसतो आहे त्या पद्धतीने आहे. काहींनी कच्चा कांदा पण आलेला आहे, कारण बाजारभाव दोन हजार मिळतो आहे. भविष्यामध्ये बाजारभाव पडतील किंवा या सगळ्या याच्यामध्ये टिकून राहतील हे आपल्याला पुढे कळेलच. असं सांगतात की वीस मार्चपर्यंत देशातलं हवामान आणि एकूण कांद्याची स्थिती ते तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर आपल्याला खरी परिस्थिती समजेल की बाबा कांद्याची बाजारभाव टिकणारे कमी होणार आहे. दरम्यानच्या काळात नाफेड आणि एन सी सी एफच्या खरेदी आणि त्याच्या आता जाहीर होतील लवकरच, तोही एक भाग आहे, त्यामध्ये पण दिलासा मिळण्याची शक्यता आहे. ती जाहीर झाल्यानंतर कांद्याचे बाजारभाव स्वाभाविकपणे वाढणार आहेत. मधल्या काळामध्ये जी विधानसभेत चर्चा झाली की इतर राज्यांमध्ये मात्र कांद्याचे दर जास्त आहेत. तमिळनाडू आहे, केरळमध्ये इथे पाच ते सहा हजार रुपये बाजारभाव आहेत. दिल्ली, गुजरात आणि मध्य प्रदेशचा विचार केला तर साधारण पंधराशे ते दोन हजार रुपये भाव आहे.
गुजरातमधले कांद्याचे बाजारभावसुद्धा बाराशे ते पंधराशे रुपये आहेत. दिल्लीमध्ये पण तो हजार ते बाराशे रुपयापर्यंत आलेला आहे. मध्य प्रदेशमध्ये साधारण द दोन हजारच्या आसपास आहेत. आता मी जसं म्हणालो की कांद्याचे बाजारभाव जे आहे हा एक डिस्क्लेमर आहे, तो मी नेहमी देतो की मी कांद्याचा भविष्यकार नाही, मी डेटा तुमच्यासमोर ठेवत असतो आणि ज्या फॅक्ट्स आहे, जिथं काही त्रुटी आहे, जिथे काही विरोधाभास आहे, जिथं काही अशी शं शंका आहे की कोणी घोटाळे करतंय, कोणी मुद्दामून करतंय, कोणी दबावात आणून दबावात बा बाजाराच्या दबावाचं राजकारण करतंय आणि आपला ज्याला उल्लू सीधा करना म्हणतात तशा पद्धतीने करतंय, ते मी तुमच्यासमोर मांडतोय की जेणेकरून तुम्ही सावध व्हावं. त्यामुळे टप्प्याटप्प्याने जर कांदा आणला, बाजाराची परिस्थिती पाहून आणला, ज्यांच्याकडे साठवणुकीची सोय आहे त्यांनी कांदा अवश्य साठवा, विशेषतः उन्हाळी कांद्याचं मी म्हणतोय. आता लाल कांद्याचे जे बाजारभाव आहे, लाल कांदा आता संपत चालला आहे, त्यामुळे आता लाल कांद्याची जी क्वालिटी ती पण थोडीशी आकार कमी व्हायला लागला आहे आणि परिणामी त्याचे जे बाजारभाव आहे ते घसरत आहेत. उन्हाळी कांद्याचे जे बाजारभाव आहे ते साधारण लासलगावमध्ये तरी पंधराशे रुपयांवर आहे. व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की हे बाजारभाव आणखी कमी होतील. म्हणजे मार्चपर्यंत आत्ताचा अंदाज असा होता, म्हणजे या ज्या बातम्या आल्या नसत्या, दबावामध्ये काही गोष्टी घ घडल्या नसत्या, तर मार्चपर्यंतचा जो अंदाज होता त्या सगळ्या याच्यामध्ये संपूर्ण मार्चमध्ये हे बाजारभाव पंधराशे ते दोन हजार रुपयापर्यंत राहू शकत होते. अनेकांनी मला कॉमेंटमध्ये विचारलं, मी त्यांना त्या पद्धतीनं आकडेवारी आणि उदाहरणासह काही सांगितलेलं आहे आणि हेही सांगितलं की तुम्ही कांदा तुमच्या परिस्थितीनुसार, तुमच्या गावातल्या मा तुमच्या भागातल्या जिल्ह्यातल्या मार्केटनुसार तो विचार करा. कांदा जास्तीत जास्त साठवा जर सोय असेल तर. अगदी नाईलाज झाला तर थोडा विकून थोडा साठवून अशाही पद्धतीनं काही शेतकरी करतात, त्यांचे उदाहरणं आहेत. तर कांद्याचे बाजारभाव हे कोणीच सांगू शकत नाही किंवा पुढे काय होईल कसं होईल माहीत नाही. पण आत्ताची जी कांद्याचा जो भाग आहे, जी काही आवक होती आहे ती थोडी वाढलेली आहे. पण याचा अर्थ असं नव्हे की बाजारभाव एकदम हजार ते पंधराशे रुपयांवर यावे, ते साधारण पंधराशे ते दोन हजारमध्ये राहायला हवे होते. पण मधल्या काळातल्या एकूणच बातम्या, एकूणच दबाव आणि एकूणच जो काही असा धुराळा उड उडाला या सगळ्या याच्यामध्ये एकदम कल्लोळ झाला, एकदम कल्ला केला, खूप आवक होणार, खूप आवक होणार, खूप आवक होणार, पडणार पडणार पडणार. आणि या सगळ्यातनं तुमची मानसिकता तयार केली गेली गेले पंधरा दिवस आणि बरोबर ते टायमिंगला म्हणजे अधिवेशनाच्या टायमिंगला बरोबर ते पाडलेले आहेत किंवा ते पडलेले आहेत. पाडलेले पडलेले याही विषयात मी काही सांगणार नाही, माझं मत प्रकट करणार नाही. तुम्ही समजदार आहात. मला असं वाटतं की याच्यातनं तुम्हालाही लक्षात येईल की कांद्याचे भाव आणि काय परिस्थिती आहे. जसं शेतकरी एकत्र आले तसे एकत्र राहा, एकजूट व्हा. कांद्याचे शेतकरी एकजूट होत नाहीत आणि असं काही लोकांचा म्हणणं आहे.
जर तुम्ही एकत्र राहिलात तर तुमच्या भावासाठी, कांद्याच्या दरासाठी तुम्ही अगदी चांगल्या पद्धतीनं त्याच्यावर मात करू शकता. हे तात्कालिक आहे. प्रक्रियेसंदर्भात किंवा कांद्यातनं व्यवसाय कसे करायचे वेगवेगळे याच्या संदर्भात ऑलरेडी तुम्हाला माहिती दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला असं वाटलं की मला कांदा विकायचा नाही, मी प्रक्रिया करीन, भविष्यामध्ये काय काळजी घ्यायची की आता ठीक आहे पुढच्या वर्षी, कारण हे चक्र तुमच्या मागे लागणार आहे. तुम्ही दरवर्षी एक एक लाख रुपये खर्च करणार हेक्टरी किंवा पन्नास हजार एकरी खर्च करणार, पुढच्या वर्षी हा पन्नास हजाराचा खर्च आणखी वाढेल आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला बाजारात गेल्यानंतर कधी जास्त मिळेल कधी कमी मिळेल. तर या पद्धतीनं राहण्यापेक्षा मी बाजारच माझ्या हातात ठेवला, मी प्रक्रियेच्या मागे लागलो, वेगवेगळ्या याच्यामध्ये लागलो, तर मी त्याच्यातनं काही आणखी वेगळं करू शकतो का, हा पर्याय पण मी तुम्हाला दिलेला आहे. भविष्यात आणखी काही पर्याय, आणखी काही मार्केट इंटेलिजन्स जे असेल ते तुम्हाला देण्याचा माझा प्रयत्न असेल. जास्तीत जास्त डेटा, जास्तीत जास्त माहिती देऊन तुम्ही सक्षम व्हावं हा माझा उद्देश आहे. मी माझ्या चॅनलला इतर चॅनलप्रमाणे पैसे आकारत नाही. तुम्ही बघा काही ठिकाणी काही चॅनलवाले ते त्यांचा नंबर देतात आणि पाचशे हजार दोन हजार रुपये असे सबस्क्रिप्शन आहे आणि ते तुम्ही पैसे भरले की मग ते फोन बंद करतात किंवा असं कुठले तरी फालतू माहिती देतात. मी तसं देत नाही. माझ्याकडे ऑथेंटिक डेटा आहे. अनेकांनी त्याच्यावर आक्षेप घेतात, टीका करतात, तुम्ही हेक्टरमध्ये सांगतात आणि अमुक सांगतात वगैरे वगैरे. पण मी एक हाडाचा पत्रकार आहे आणि मला असं वाटतं की कांदा माझ्याही घरात झालेला होता, त्याच्यामुळे तेही तुम्हाला सांगायला हरकत नाही. त्यामुळे हे सगळं कांद्याचे भोग काय आहेत ते सगळं मी जवळून अनुभवलेलं आहे लहानपणापासून आणि मी कांद्याच्याच पट्ट्यातमध्ये असल्यानं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कांद्याच्या याच्यामधनं फायदा व्हावा हा माझा यामागचा एकमेव उद्देश आहे. इथे पैसे कमावणं, तुमच्याकडनं काहीतरी पैसे घेऊन तुम्हाला माहिती देणं हा माझा उद्देश नाही, तसं भविष्यातही नसेल. अनेकांना माझा फोन नंबर पाहिजे होता. येणाऱ्या काळामध्ये मी असं म्हणालो की योग्य वेळ आली की तो फोन नंबर देईन, पण तुमच्या शंका असेल, काही प्रश्न असतील तर मी जे शक्य आहे तो तो प्रयत्न करत असतो उत्तरं देण्याचा. चॅनलशी जोडून राहा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रश्नांना काही असेल शंका ते इथे मांडा. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांना मी उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. आजच्यापुरतं एवढंच. येणाऱ्या काळात परत आपण पुढची बाजारभावाची स्थिती काय असेल, कशा पद्धतीनं पुढे जा जाता येईल ते आपण बघूया. धन्यवाद.